सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील आज तुमच्या समोर लाईव्ह येण्याचं एक मुख्य कारण आहे की मी आत्ताच बातम्यांमध्ये बघितलं की मनोजदादा जरांगे यांनी नुकतंच जाहीर केलं की जर 10 फेब्रुवारीपर्यंत सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर मी आमरण उपोषण करणार. म्हणजे 10 फेब्रुवारीपर्यंत ज्या वचन हे सरकारने दिलं आहे ते जर मान्य झालं नाही तर मी आमरण उपोषण चालू करणार. माझ्या मनाला फार वेदना झाल्या. 2 दिवस प्रकृती अस्वस्थामुळे मी तुमच्यासमोर लाईव्ह येऊ शकलो नाही किंवा चर्चा करू शकलो नाही. सर्वप्रथम जे सर्व धर्मीय बांधव होते आपले, ज्यांनी आपली जी दिंडी निघाली होती मुंबईला, त्या दिंडीमध्ये त्या इतर सर्व धर्मीय बांधवांनी जी आपली राहण्याची जेवण्याची व्यवस्था केली त्या सर्वांचे आभार. दिंडीमध्ये जे थंडीचा विचार न करता राहण्याची सोय आहे नाही आहे, जेवणाची सोय आहे नाही आहे हे न बघता जे आपले समाज बांधव हे मुंबईला आले होते त्यांचे आभार. घरी बसून ज्यांनी सोशल मीडिया व्यवस्थितरित्या हँडल केला, आपले पोस्ट व्हिडिओ शेअर केले, वातावरण निर्मिती केली, त्यांचे आभार. सोशल मीडियावाल्यांचे आभार, सर्व न्यूज चॅनलवाल्यांचे आभार, यूट्यूबर जे होते त्या सर्वांचे आभार. आपले जे व्हिडिओ म्हणजे चांगल्या पद्धतीने म्हणजे आणि शांततेने सर्व मराठा समाज हा मुंबईला आला आणि मुंबईहून एका हाकेवर मनोजदादाच्या वापस आला. ट्रोल करणाऱ्यांचे पण आभार. त्यांच्यामुळं काय झालं की कोण आपले आणि कोण परके हे आपल्याला कळालं. जे आपले नाहीत ना त्यांना आम्ही अनफ्रेंड करून टाकलेलं आहे. अभ्यासक जे होते आपले त्या अभ्यासकांचेही जाहीर आभार की ज्यांनी ज्यांनी आपल्या ह्या लढ्यामध्ये चांगलं योगदान दिलं. तज्ज्ञांचे, वकिलांचे, डॉक्टर, इंजिनियर, सर्व व्यावसायिक असो, शेतकरी असो, विद्यार्थी असो, ज्यांनी ज्यांनी ह्या चळवळीमध्ये आपल्या योगदान दिलं, सर्व चळवळीतले जेवढे जुने ज्येष्ठ आपले मंडळी होते त्या सर्वांचे पण आभार मानतो. आणि जे ट्रोल करणारे त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ह्या मनोजदादा जरांगे यांनी जो गरजवंत मराठ्यांचा जो लढा उभारलेला आहे त्या लढ्यामध्ये आपलं योगदान किती?
तुम्ही 29 ऑगस्टला जो लाठीचार्ज झाला त्या लाठीचार्जच्या नंतर तुम्ही त्या आंदोलनामध्ये तुमचा रोल काय, त्यानंतर तुम्ही कुठं कुठं सहभागी झालात, ह्या मुंबईला जे आपल्या निर्णायक टप्प्यात आपण गेलो तिथं तुमचं योगदान काय? तुम्ही घरी बसून फक्त ट्रोल करताय. आता मनोजदादा जरांगे यांच्यावर बोट उचलून तुम्ही त्यांच्याबद्दल शंका उपस्थित करताय. आणि त्यांनी आता काय केलं की 10 फेब्रुवारीपर्यंत सरकारने जर आपल्या मागण्या पूर्ण जे आपल्याला वचन दिलं ते जर पूर्ण केलं नाही तर मी आमरण उपोषण चालू करणार. म्हणजे ह्या ट्रोल करणाऱ्यांना मनोजदादा जरांगे यांच्या जीवाचं बरं वाईट झाल्याशिवाय चैन पडणार नाही हे दिसतंय. आणि म्हणून मला राहवलं नाही. मी 1-2 दिवस आराम करून, मुंबईहून आल्यानंतर आराम करून मी थोडंसं माझ्या कामात बिझी झालो होतो. पण मी ते आत्ता ऐकलं आणि मला फार वाईट वाटलं. आता बऱ्याच जणांना काही काही असे म्हणजे ट्रोल करणाऱ्यांचे काय, आपल्याला काय मिळालं, आपल्याला काय मिळालं? अहो, आपला त्या माणसानं स्वाभिमान जागृत केला, <clears throat> लढण्याची वृत्ती, प्रेम भावना, पूर्ण समर्पण, उत्साह निर्माण केला समाजामध्ये. त्याग काय असतो, दानशूर वृत्ती काय, बांधा बांधाचे जुने वाद होते ते मिटवले, भाऊबंदकीचे वाद मिटवले, माता भगिनींचा सन्मान <clears throat> कसा करायचा ते शिकवलं. दारूबंद आपल्या जवळजवळ 50 ते 60% समाज बांधवांनी दारू बंद केली, व्यसनमुक्त बराच समाज झाला. कुणबीच्या नोंदी ज्या 60-60, 70-70 वर्षापासून आपण आपल्याला न्याय मिळू शकला नाही तो ह्या व्यक्तीने 6 महिन्यात आपल्याला मिळवून दिला. शांततेत कशी क्रांती आहे ती क्रांती यांनी करून दाखवली. म्हणजे कुठलंही शस्त्र हातात न घेता शांततेत स्वतःच्या जीवाचं बरं, स्वतःच्या जीवाला वाईट म्हणजे इजा पोहोचून दुसऱ्याला न्याय कसा मिळवून द्यायचा हे बघितलं आपण. सर्व धर्म समभाव म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, 18 पगड जातीचे 12 बलुतेदार सगळे एका छताखाली आणले, सर्व एकत्र केले, कुठलाही जातीवाद याच्यात राहिला नाही. जी चर्चा करायची सरकारशी असो कुणाशी असो लाईव्ह चर्चा केली. सच्चा शिवरायांचा मावळा आहे तो. निडर नेतृत्व म्हणजे कसल्याही प्रकारची तमाने माझं काही झालं तरी चालेल पण माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, हा त्यांचा म्हणजे पहिल्यापासूनचा दृष्टिकोन. आपल्या समाजामध्ये हुंड्याचे प्रकार जास्त होते, तर त्यांनी आवाहन केल्यामुळं बिना हुंड्याचे आणि कमी खर्चात लग्न लागायला लागले.
आपले लाखो तरुण हे नैराश्यात गेलेले होते, हे टोकाचं पाऊल उचलत होते, आत्महत्या करत होते, अभ्यासाकडे दुर्लक्ष करत होते. आत्महत्या रोखल्या, नैराश्यातून आपले पोरं बाहेर काढले, नेत्यांना त्यांची जागा दाखवली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावबंदी करून त्यांना नेत्यांना त्यांची जागा दाखवली, त्यांच्यातलाही स्वाभिमान त्यांनी जागा केला, जातीवाद संपवला. गनिमी काव्याचा वापर जसं छत्रपती शिवरायांच्या काळात केला जात होता त्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने आंदोलनं उभे करून म्हणजे ते मागण्या कशा मान्य होईल हा त्यांनी प्रयत्न केला. आपल्या समाजाचा जगात गौरव त्यांनी हे केला. जागतिक लेवलच्या वर्ल्ड रेकॉर्ड सभा त्यांनी घेतल्या. म्हणजे आजच्या घडीला कुठलाही राजकीय पक्षाचा नेता असू द्या, कुठलाही, तो लाखो करोडो रुपये जरी दिले तरी एवढी संख्या तो जमवू शकत नाही. म्हणजे इवन घरच्या भाकरी घेऊन यायचं आणि मातीत बसून त्या सभा ऐकायचं, स्वखर्चाने यायचं आणि स्वखर्चाने जायचं, ही पद्धत ह्या मनोजदादा जरांगेंनी लावली. ते पहिल्यापासून म्हणत होते मी सरकारला बांधावर आणीन, आणि त्यांनी अक्षरशः सरकारला आणि सर्व म्हणजे सर्व पक्ष, राजकीय पक्षाच्या नेत्यांना त्यांनी आंतरवालीसारख्या एका ग्रामीण भागामध्ये आणण्यास भाग पाडलं. <clears throat> 60 वर्षात जे झालं नाही ते 6 महिन्यात केलं. स्वतःला त्रास करून घेतला, मुंबईकरांचा स्वाभिमान जागा केला. म्हणजे त्यांनी काय नाही केलं समाजासाठी. आणि तुम्ही ट्रोल करणारे काय होतं, घरी बसून आहे ना फक्त काय चुकीचं ह्या व्यक्ती म्हणजे आपल्याला हे करता येईल आणि पब्लिसिटी करता येईल, पण तुम्ही हा समजत नाही आहे. तुम्ही जी पोस्ट करता त्या पोस्टच्या खाली तुम्ही कॉमेंट वाचत चाला, समाजाची भावना काय, गरजवंत मराठा कुणाकडे आहे, म्हणजे लोक कुणाच्या बाजूने सध्या आहेत हे तुम्ही न बघता फक्त आणि फक्त अहो का कुठलाही जर कायदा झाला, कुठलाही असू द्या, तर त्याच्यावर आक्षेप असतात, त्याला एक वेळ दिला जातो. तसंच मनोजदादांनी ते जे आपली आधी सूची भेटली आपल्याला, त्याच्यावर आता तो वेळ सरकारला दिला. आपल्या ज्या मागण्या होत्या त्या सर्व मागण्या त्यांनी सरकारकडून मान्य करून घेतल्या. आता ते 16 तारीख किंवा 10 म्हणजे 16 फेब्रुवारी का 10 फेब्रुवारी हा जो घोळ आहे, तर त्याचं त्यांनी सांगितलं की आपण सरकारला 15 दिवसाचा वेळ दिला होता, म्हणजे 15 दिवस हे 10 तारखेला होतात, 10 तारखेच्या आत तुम्ही निर्णय घ्या, नाही तर 10ला मी आमरण उपोषण करतो. मला आमरण उपोषण म्हणलं की माझ्या अंगाला काटा आला, कारण आता आमरण उपोषण किंवा हे त्यांनी करू नये अशी माझी या लाईव्हच्या माध्यमातून मनोजदादाला विनंती आहे, ज्या दिवशी त्यांनी निर्णय घेतला, काही म्हणतायत बंद दाराआड घेतला, कोणाला विचारलं नाही, तर त्या दिवशी आम्ही साक्षीदार आहोत. रात्रीची वेळ होती, अभ्यासक आणि वकील मंडळींशी सगळ्यांशी चर्चा केली, तिथे जे समाज बांधव उपस्थित होते त्या सर्वांशी चर्चा केली. म्हणजे त्यांनी असा डायरेक्ट निर्णय नाही घेतला, सगळ्या गोष्टींचा पुरेपूर विचार करून, म्हणजे त्यांनी प्रॉपर वेळ घेऊन तो अभ्यास करून त्यांनी वेळ दिलेला आहे. आणि हा गरजवंत मराठ्यांचा, म्हणजे आज जे लोक त्यांनी जमवले तर हे मनोजदादा जरांगे यांच्याचमुळं जमा झालेले आणि यांनी सांगतात त्या पद्धतीने फॉलो करतायत. म्हणजे इथून आंतरवालीहून जे मुंबईला आपण गेलो तर अत्यंत शांततेने गेलो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथेही निर्णय त्यांनी काय झाला ते सांगितल्यावर अत्यंत शांततेत सर्वसामान्य मराठा बांधव आला. आता हे ट्रोल करणाऱ्यांचं काय झालं की यांनी घरी बसून फेसबुक, व्हॉट्सॲप या माध्यमातून घरी बसून ट्रोल करणं चाललं. म्हणजे नुसतं फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब किंवा मीडियावर बाईट देऊन तुम्ही मोठे होणार नाही आहे. तुमच्या खालच्या कॉमेंट वाचा विनाकारण. म्हणजे आमचं तुम्हाला तुमचंही योगदान बरंच आहे समाजासाठी. फक्त एक करा, मनोजदादांनी आज दुपारी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या परीने जोर लावा आणि सरकारकडून आपल्या त्या मागण्या कशा मान्य होतील ते करा. किंवा आता तुम्हाला फारच समजा आंदोलन उभं जर करायचं म्हणलं तर मनोजदादा जरांगे यांनी जसं 17 दिवस आमरण उपोषण केलं तर तुम्ही 18 दिवस आमरण उपोषण करा. आम्ही त्यांच्यासोबत आहोत, तुमच्याबी सोबत राहतो. तुम्ही एकदा स्वतःला त्रास करून घेऊन बघा ना यार. म्हणजे 400 वर्षानंतर मराठा समाज हा एका छताखाली आणला. म्हणजे कितीही जागीरदार असू द्या ना गरीब असू द्या, सर्व एका मापात आणलं आणि एकमेकांचा सन्मान, इज्जत वाढवली. म्हणजे हे काय चुकीचं झालं का? न्याय आज न उद्या 100% मिळणार आहे आणि तो मिळणारच आहे. मनोज दादा जरांगे हे तर मिळवून देणारच आहे. पण जे ज्येष्ठ अभ्यासक आहेत, जे ज्येष्ठ मंडळी आहे, त्यांनाही आम्ही एक आवाहन करतो की तुम्ही तुमचा जोर लावा आणि याच्यातून कसा आपल्या बाजूनी म्हणजे आपल्या समाजाच्या बाजूनी निर्णय लावून घेता येईल त्याचा विचार करा. काहींचं असं म्हणणं आहे, म्हणजे मी बऱ्याच मलाही प्रतिक्रिया आल्या की मग इथंच ते हेच करायचं होतं तर मुंबईला कशाला गेले? अहो, इथं त्या मागण्या मान्य होत नव्हत्या, इथं सरकारने दखल घेतली नाही, म्हणून जो टाईम आपण दिला होता की आम्ही 20 तारखेला अंतरवालीहून निघणार आणि 26ला मुंबईला येणार, गेलो. पण येताना खाली हात आलो का? तर आपण आपलं मराठ्यांचं आरक्षणाचं जे हे आहे ते आपण घेऊनच आलो ना, तसं आलो का? तुम्ही कृपया करून, म्हणजे हा जो लढा आपला निर्णायक टप्प्यावर आहे, तुम्ही ट्रोल करणाऱ्यांना मी तुम्हाला विनंती करतो, कृपया तुम्ही चुकीचे मॅसेज व्हायरल करू नका. की तुम्ही जर चांगलं काही करू शकत नाही तर फक्त वेट अँड वॉचची भूमिका ठेवा. थोडा वेळ, थोडे दिवस, आता इतके वर्ष तुम्ही कळ काढली, थोडे दिवस कळ काढा, समाजामध्ये दुही पसरू नका. कारण काय झालेलं आहे, सर्वसामान्य मराठा बांधव हा फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी आहे. आता एक म्हणजे मराठी युद्धात जिंकले, तहात हारले वगैरे हा बुद्धिभेद आहे. उलट तह योग्य वेळेत होऊन आंदोलन योग्य टप्प्यावर आहे. अनंत कायदेशीर पेच असताना एक एक पायरी मराठा समाज नव्या मार्गाने कायदेशीर आरक्षणाच्या जवळ जाते. म्हणजे सगळे सोयरे, गणगोत, कुटुंब व सजातीय विवाहाने तयार नातेसंबंध मान्य झाले तर मराठ्यांनी पुढे कुणबी आरक्षणाच्या लाभापासून कोणतेच सरकार वंचित ठेवू शकणार नाही. त्यासाठी थोडा संयम ठेवा. म्हणजे एक चांगलं माझ्या वाचण्यात आलं म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवतो. 10 फेब्रुवारीपर्यंत हरकती व सूचना या अधिसूचनेवर येईल त्या सर्व विचारात घेऊन सरकार त्याचा एकतर अध्यादेश काढेल किंवा विशेष अधिवेशन घेऊन कायदा करेल. असे झाले नाही तर मनोजदादांना सांगितले आहे की मनोजदादांनी सांगितलंय की आंदोलन चालूच आहे. म्हणजे मुंबईहून आपण आलो तर त्याच दुसऱ्याच दिवशी त्यांनी सांगितलं की जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तरी आंदोलन चालू आहे. मग त्या केसेस मागे नाही घेतल्या तरी आंदोलन चालूच आहे. म्हणजे जे जे सरकारने आपल्याला वचन दिलं ते पूर्ण झालं नाही तर हा लढा चालूच आहे. पण 10 फेब्रुवारीपर्यंत आपण सर्वजण वाट बघू. सोशल मीडिया किंग जे यांनी यात काही सुधारणा असतील तर त्या जरूर सुचवायच्या आहे. कारण काय की असा नेता समाजाला भेटणे नाही. भरपूर आले गेले पण समाजाचं हित कोणी बघितलं नाही. आज सर्वसामान्य परिवारातला एक साधारण मुलगा व्यक्ती हा एक आपल्या समाजासाठी झटतोय आणि ज्यांनी 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदार म्हणजे सर्व समाज बांधव हे एका छताखाली आणून भाऊबंदकीचं नातं सर्वांशी तयार केलेलं आहे. राजकीय महत्वाकांक्षा कुणालाच नाही, आम्हाला कुणाला नाही, मनोज दादांना तर नाहीच नाही. मनोज दादा एकदम सरळ साधारण प्रामाणिक व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती समाजाला न्याय 100% मिळवून देणार आहे. तुम्ही कृपया करून चुकीचे मेसेज व्हायरल करू नका आणि सर्व जे मला समाज बांधव ऐकत आहेत त्यांना एक विनंती करतो की तुम्ही जर तुम्हाला ह्या काही माझ्या मी सांगितलेल्या जर ह्या माझ्या मनाला ज्या वाटल्या त्या गोष्टी जर तुम्हाला पटल्या तर हा प्रत्येक समाज बांधवापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. कारण बऱ्याच समाज बांधवांमध्ये म्हणजे हे ट्रोल करणारे जे तर चुकीच्या अफवा पसरत आहेत. हा व्हिडिओ त्या सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवा, त्यांना शेअर करा, कॉमेंट करा. तुम्हाला जर काही चुकीचं माझ्या व्हिडिओतून वाटलं तर नक्की मला कॉमेंट करा. कारण मी 2-3 दिवस मी कुठलंही लाईव्ह किंवा मला पोस्ट करायची नव्हती, पण मला आज मला राहवले गेलं नाही की मनोज दादांनी जो निर्णय आज सांगितला की 10 फेब्रुवारीपासून मी आमरण उपोषण करतोय, कारण त्या व्यक्तीची इम्युनिटी फार वीक झालेली आहे हे आमरण उपोषण वगैरे करून. तर माझी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सरकारलाही विनंती आहे, कृपया त्या व्यक्तीचा अंत पाहू नका. बरेच आमच्या समाजाचे बलिदान गेलेले आहे आणि जी अगोदर कहावत होती की लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, तसा आमचा लाखांचा पोशिंदा मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताची तुम्ही काळजी घ्या. आणि जे इतर म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक आपल्या पाठीशी आहे, आपल्याही मराठा समाज बांधवांना मी आवाहन करतो की कुणीही कुठल्या जातीच्या विरोधात चुकीच्या कॉमेंट करू नका. हे जे काही नेते असतील तर ते नेत्यांच्या मागं कुणी नाही, त्यांच्या म्हणण्याला एवढं महत्त्व देऊ नका, त्यांना मोठं करू नका. आपल्या आपल्या इतर धर्मियांमध्ये वाद बाळगू नका. आपण सर्व एक आहोत आणि नेक आहोत. लढा अंतिम टप्प्यात आहे. आपण सर्व शांततेत, कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही, पोलीस प्रशासनाला त्रास होईल असं कृत्य करायचं नाही. माता भगिनींचा सन्मान करा, वयोवृद्धांचा करा, लहान बालकांचा करा, सर्व धर्मियांचा, सर्व लोकांचा सन्मान करा आणि एक व्हा, एक नेक राहा. आणि ट्रोल करणारे जे चुकीचे कॉमेंट करतात त्यांनाही सांगतो की तुम्ही म्हणजे एक व्हा, वेगळे पडून स्वतःचं हे करू नका. स्वतःचे मुलं आणि घरचे मंडळी आपल्यालाही चांगलं म्हणणार नाही, कारण सर्वांचे एक मत आहे की एक सच्चा माणूस हा समाजाला मिळालेला आहे. तरी तुम्ही कृपया सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि पटलं तर हा व्हिडिओ शेअर करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मनोज दादांनी एक आवाहन करतो, दादा आपण जो निर्णय घेतला तो कृपया तात्काळ मागं घ्या, आमरण उपोषण करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. आम्ही आहे लढायला तयार, तुम्ही फक्त तुम्ही पुढं चला, आम्ही तुमच्या सर्व समाज बांधव पाठीशी आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.